आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. रोजगार मेळाव्यात युवकांना संधी, मुरलीधर मोहोळ यांचं वक्तव्य. मी लढणारा माणूस आहे, पळणारा नाही, आमदार रोहित पवार यांचं वक्तव्य. निकृष्ट दर्जाचे जेवण देण्याची जबाबदारी संजय गायकवाडांवर आहे, अंबादास दानवे. कोथरूडमध्ये वाहतूक कोंडी नियंत्रणासाठी पन्नास वॉर्डची नियुक्ती होणार, चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. आणि चाळीस किलो वजनाच्या महिलेच्या पोटात साडेसात किलोचा गोळा. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यातील रोजगार मेळाव्यात एकावन्न हजार युवकांना नियुक्तीपत्रे वितरित केली. गेल्या तीन ते चार वर्षात केंद्र सरकारने पंधरा भव्य रोजगार मेळावे आयोजित करून लाखो युवकांना नोकरीच्या संध्या दिल्या, असे मोहोळ यांनी यावेळी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली हे धोरण राबवले जात असून याचा उद्देश तरुणांना देशसेवेसाठी प्रेरित करणे हा आहे, असं मोहोळ यांनी सांगितलंय.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या संकल्पनेतून केंद्र सरकारच्या माध्यमातून रोजगार मेळाव्यासारख्या एका नव्या कल्पनेने जन्म घेतला आणि आत्तापर्यंत देशामध्ये
Hello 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 one two four mic check.
या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून सरकारी विभागामध्ये लाखो युवकांना नोकऱ्या मिळाल्या.
अरे
पंधरा असे रोजगार मेळावे आतापर्यंत झाले.
नाही.
आज सोळावा मेळावा हा देशामध्ये जम्मू काश्मीरपासून अगदी महाराष्ट्रापर्यंत वेगवेगळ्या सत्तेचाळीस ठिकाणी झाला.
Hello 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 one two four mic check mic check mic check mic check.
महाराष्ट्रातले तीन ठिकाणी नागपूरला झाला, मुंबईला झाला आणि पुण्यामध्ये झाला. आज या मेळाव्याच्या माध्यमातून देशातील एकावन्न हजार युवकांना रोजगार.
आमदार रोहित पवार यांनी ईडीने दाखल केलेल्या आरोपपत्रावर स्पष्ट भूमिका घेत राजकीय सूडबुद्धीने आपल्यावर कारवाई होत असल्याचा आरोप केलाय. कारखान्यासाठी घेतलेल्या कर्जावरून माझ्या एकट्यावर कारवाई केली जात आहे. सत्त्याण्णव जणांची नावे असूनही त्यांना वगळले जात आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. महाराष्ट्रातील जनता आणि मराठी माणूस माझ्यासोबत आहे, असा विश्वास रोहित पवारांनी यावेळी व्यक्त केलाय.
काल आपण सर्वांनी ऐकलंही असेल आणि बघितलंही असेल की ईडीने माझ्या नावाची चार्जशीट ही फाईल केलेली आहे. आता हा कुठला विषय आहे, तर एम एस सी बँकेच्या अंतर्गत कडनट सहकारी कारखाना जो आम्ही दोन हजार बारा मध्ये घेतला होता बारामती ॲग्रोने, त्या बाबतीत माझं नाव जे ईडीने घेतलं होतं त्याच्या अगेन्स्ट ही आता त्याच्यासाठी ही चार्जशीट आता फाईल केलेली आहे.
शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासस्थानातील कॅन्टीनच्या वेटरवर मारहाण केल्याप्रकरणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी तीव्र टीका केली आहे. गायकवाड हे कॅन्टीन समितीचे अध्यक्ष असून त्यांच्या कारकिर्दीत कॅन्टीनचा करार संपला असून निकृष्ट दर्जाचे जेवण देण्याची जबाबदारी ही त्यांच्यावर आहे, असे दानवे यांनी म्हटले आहे.
संजय गायकवाडने ज्या पद्धतीनं एका व्यक्तीला मारलं, आता आपण जर रस्त्यावर अशी मारहाण केली तर कोणता गुन्हा दाखल होतो? ते दोन दोन तीन तीन दिवस लागतात. ते व्हिडिओ येतो ते एका आमदाराचा. आणि मला तर असं कळालं की त्या जी कॅन्टीनची जी समिती असती त्याचे अध्यक्ष संजय गायकवाड असं माझ्या अजून मी माहिती नाही घेतली, पण मला काल कोणतरी सांगितलं की त्या समितीचेच अध्यक्ष संजय गायकवाड आहे. याचा अर्थ बघा इतक्या दिवस कसं चाललं. मला ते कळालं की त्या कॅन्टीनचा करार सुद्धा संपलेला आहे आणि मग हा संजय गायकवाड त्या समितीचा अध्यक्ष आहे. आणि मग मला तर वाटेल तर बाकी कायदेशीर दृष्ट्या पाहिलं तर समितीचा अध्यक्षच चांगला अन्न न द्यायला जबाबदार असतो.
कोथरूड परिसरात वाढत्या वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पन्नास वाहतूक वॉर्डन नियुक्त करण्याचे निर्देश चंद्रकांतदादा पाटील यांनी दिले आहेत. सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांची बाजारात वर्दळ वाढणार असल्याने वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी ही पावले उचलली जाणार आहेत. पाटील यांनी अतिक्रमण हटवणे, गतिरोधक बसवणे आणि नियमभंग करणाऱ्यांवर कडक कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमधल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात एका चाळीस किलो वजनाच्या महिलेच्या पोटात तब्बल साडेसात किलोचा गोळा निघालाय. जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांनी यशस्वी शस्त्रक्रिया करत तो गोळा सुरक्षितपणे काढलाय. सध्या महिलेची प्रकृती स्थिर असून अशा शस्त्रक्रियेची छत्रपती संभाजीनगरमधील ही पहिलीच घटना आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
गोंदिया जिल्ह्यातील ग्रामकाटी इथे वृक्षधरा फाउंडेशन मार्फत वृक्ष संवर्धन जनजागृती अभियान अंतर्गत वृक्ष संवर्धन रॅली काढून भव्य वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये युवा मंच काटी, सुकन्या संकल्प शाळा आणि महाविद्यालय, जिल्हा परिषद शाळा काटी, ग्रामपंचायत काटी, ग्रामस्थ, नागरिकगण, स्थानिक नेते, जिल्ह्यातील नेते यांच्या संयुक्त विद्यमाने शंभर पेक्षाही जास्त झाडे लावण्यात आली. अमरावती मेळघाटातील धारणी आणि चिखलदरा तालुक्यात तब्बल दोन हजार दोनशे सहा बालके अजूनही कुपोषणाशी झुंज देत असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. यातील एकशे सत्तर बालके तीव्र कुपोषित आणि दोन हजार छत्तीस मध्यम तीव्र कुपोषित असल्याचे जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाने नमूद केलंय. शासनाच्या कुपोषण निर्मूलनाच्या दाव्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून स्वातंत्र्याच्या सत्तरी नंतरही ही परिस्थिती कायम आहे. मात्र आरोग्य अधिकाऱ्यांच्या मते कुपोषणावर मात करण्याचा प्रयत्न यशस्वीपणे सुरू आहे. पाहुयात काय म्हणतोय जिल्हा आरोग्य अधिकारी सुरेश असोले.
काळ अमरावती जिल्ह्यातील मेळघाट हा भाग अत्यंत कुप्रसिद्ध कुपोषण, बालमृत्यू आणि मातामृत्यू यासाठी होता. परंतु गेली आठ ते दहा वर्षापासून आरोग्य डिपार्टमेंटमार्फत अनेक प्रकारच्या सेवा योजना ह्या माता आणि बालकासाठी आपण राबवतो. याचा एक परिपाक म्हणून मेळघाटमध्ये कुपोषणाची संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. अर्भक मृत्यू हे फार कमी झालेले आहेत, माता मृत्यू हे फार कमी झालेले आहेत. आपण राज्याच्या तुलनेबरोबर सध्या आलेलो आहोत. सध्या या दोन तीन वर्षाचा जर आपण आढावा घेतला, बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस जर बघितलं आपण तर सातत्याने अर्भक मृत्यूमध्ये, बालमृत्यूमध्ये ही होणारी वाढ ही कमी होत आहे. बावीस तेवीस मध्ये मेळघाटमध्ये एकूण झिरो ते सहा वर्षे वयोगटातील एकशे पंच्याहत्तर हे बालकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर चोवीस तेवीस चोवीस मध्ये एकशे छप्पनचा झाला होता, चोवीस पंचवीस मध्ये एकशे एक्केचाळीस आणि आता मे अखेर हे पंधरा बालकं आपण मृत्यू पावलेले आहेत. जो अत्यंत महत्त्वाचा असतो झिरो ते एक वर्षातला बालक, जे एक अत्यंत गुणवा म्हणजे क्वालिटी इंडिकेटर असतो, त्याच्यावर आपल्या सगळ्या आरोग्याची ही एक धुरा म्हणजे एक महत्त्वाचा इंडिकेटर असतो. ते जर बघितलं तर मागच्या तीन चार वर्षामध्ये हे सातत्याने आपण कमी करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. बावीस तेवीस मध्ये अर्भक मृत्यू हे आपले एकशे एकतीस होते, तेवीस चोवीस मध्ये एकशे वीस झालेले आहेत, चोवीस पंचवीस मध्ये शहाण्णव झालेले आहेत. आता मे अखेर फक्त सात बालक हे मृत्यू पावलेले आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार शहरात अतिक्रमण हटाव मोहीम चालली आहे आणि यामुळे शहराला पुन्हा एकदा सौंदर्यकरण पूर्ववत व्हावं, जे रस्ते सर्व्हिस रोड अतिक्रमित बाधित होते या रस्त्याचं पुनर्वसन व्हावं, या दृष्टिकोनातून जो निधी तरतुदीमध्ये नव्हता त्या निधीची मागणी संजय केनेकर यांनी स्वतंत्रपणे केली आहे. या शहरासाठी पाचशे कोटीची मागणी संजय केनेकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
मी रस्त्यांच्या मागणीसाठी हे मागितलं. शेवटी प्रत्येक गोष्टीला पैसा लागतोच, तो मलबा उचलणं असो किंवा रस्त्याचं पुनर्वसन असो, ते करण्यासाठी पैसा लागतोच आणि त्यामुळं महानगरपालिकेला हा स्वतंत्र निधी मिळावा ही भूमिका डो डोक्यात ठेवून ही निधीची मागणी केली.
लोक अनेक लोक रडायला लागले तुमच्या अतिक्रमण मोहिमेमुळे.
शेवटी अंगावर कोणीतरी घेतलं पाहिजे होतं. पन्नास वर्षानंतरची ही मोहीम आहे. प्रत्येक जण म्हणत होतं आम्ही करू आम्ही करू, परंतु खैरनारानंतर सगळ्यात विक्रमी काम या छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे आणि निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांचं खूप मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं स्वागतही करतो की त्यांनी या शहराला सौंदर्यीकरण दिलं, पूर्ववत केलं. कारण आपल्याकडं पं पंचावन्न हजार कोटीचे उद्योग येत आहे, सत म्हणजे ते त्याच्या पुढे जाणार आहे आणि त्यामुळे परत हे उद्योग वापस जाऊ नये आणि या शहराचं सौंदर्यीकरण दिसण्यात यावं, इथं उद्योगधंदे परदेशी गुंतवणूक जास्तीत जास्त व्हावी ही भूमिका आहे याच्यामुळं. आणि इथं जे जे सर्वात जास्त अतिक्रमण कोणते हटवले, जे अवैध धंदे करत होते, जे रस्त्यावर बसून एम I D सीचे रोड जप्त केले होते, पी डब्ल्यू डीचे सर्व्हिस रोड जप्त केले होते आणि त्याच्यावर खऱ्या अर्थानं अवैध धंदे चालवत होते, अशा लोकांना पहिला चोप द्यायचं ठरवलेलं होतं आणि त्यामुळे तो चोप देण्याचं काम केलं. कोणत्याच गरिबाचं अपराधाचे घर अपराधाच्या दुकाना पाडा पण निरापराधांच्या घराला हात लावू नका ही भूमिका आहे आणि त्यामुळे आम्ही त्या दृष्टिकोनातून काम केलं.
अमरावती मनपा उर्दू शाळेत जलजन्य किंवा कीटकजन्य आजारावर मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. पावसाळ्यात कीटकजन्य आजारांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो, याबद्दल काय उपाययोजना कराव्यात याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. आपण आपला परिसर व विद्यालय स्वच्छ ठेवावा, जेणेकरून डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यासारखे आजार होणार नाहीत, असं आवाहन विद्यार्थ्यांना करण्यात आलं. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बालाजीनगर धनकवडी येथील एलोरा पॅलेस बी विंगमधील फ्लॅटमधून बांगलादेशी अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याप्रकरणी माहिती पोलिसांना मिळाली होती. फ्लॅटमधील चार महिला, एक मुलगी आणि एक मुलगा यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. मुलीला नोकरीच्या आमिषाने बांगलादेशातून आणून वेश्यावृत्तीत ढकलण्याचा प्रयत्न झाला होता. सय्यद नावाच्या व्यक्तीच्या मालकीच्या फ्लॅटमध्ये ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी मानव तस्करी आणि अपहरणासह इतर गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला. पुणे ग्रामीण दहशतवाद विरोधी शाखा आणि रांजणगाव पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईत कारेगाव परिसरातून बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलंय. ही कारवाई अकरा जुलै रोजी करण्यात आली असून सदर प्रकरणी रांजणगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर प्रकरणाचा पुढील तपास रांजणगाव पोलीस स्टेशन करत आहे. जळगाव शहरातील रावसाहेब रूपचंद विद्यालय अर्थात आर आर विद्यालयाच्या शाळेच्या मैदानावर नववीच्या विद्यार्थ्यांचा अचानक मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे जळगाव शहरात खळबळ उडाली आहे. कल्पेश वाल्मिक इंगळे असे मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. दुपारच्या सुट्टीत मैदानात विद्यार्थ्यांसोबत खेळत असताना अचानक कोसळल्याने कल्पेशला शिक्षकांनी रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी कल्पेशचे शाळेत काही विद्यार्थ्यांसोबत वाद झाले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मारहाणीत कल्पेशचा मृत्यू झाल्याचा आरोप कल्पेशच्या नातेवाईकांनी केलाय. दरम्यान शाळेतील सीसीटीव्ही फुटेज तपासून याबाबत सखोल तपासणी केली जात आहे.
नागपूरच्या श्रीकृष्ण नगरमधील एका मॉल बाहेर उभी केलेली स्कूटर चोरी गेल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीन मुली ट्रिपल सीट स्कूटरवरून येऊन दुसरी स्कूटर चोरून नेताना दिसत आहेत. या धक्कादायक प्रकारामुळे नागपुरात खळबळ माजली आहे. चोरीत मुलींचाही सहभाग दिसल्याने नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. पोलिसांनी अज्ञात मुलींविरोधात गुन्हा दाखल करून शोध सुरू केला आहे. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.